देशाला स्थिर सरकारची गरज असून धडाडीचे निर्णय घेण्याची क्षमता महायुतीकडे आहे. त्यामुळे आगरी भूमिपुत्रांच्या समस्या सोडवण्यासाठी या लोकसभा निवडणुकीत भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्याची घोषणा आगरी सेनेचे प्रमुख राजाराम साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली सरचिटणीस मेघनाथ पाटील यांनी ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत केली. यावेळी आमदार संजय केळकर उपस्थित होते. ठाणे, मुंबई, रायगड, पालघर, नाशिक इत्यादी जिल्ह्यांमध्ये आगरी समाज मोठ्या प्रमाणावर आहे. याच पार्श्वभूमीवर आगरी समाजाच्या विविध संघटना कार्यरत आहेत. त्यातीलच एक असलेल्या आगरी सेनेनं आपला बिनशर्त पाठिंबा भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीला जाहीर केल्यानं महायुतीच्या उमेदवारांचं पारडं जड झालंय. देशाला स्थिर सरकारची गरज असून धडाडीचे निर्णय घेण्याची क्षमता महायुतीकडेच आहे. त्यामुळे आगरी भूमिपुत्रांच्या समस्या सोडवण्यासाठी महायुतीला पाठिंबा देत असल्याचं पत्रकार परिषदेत उपस्थित असलेल्या आगरी सेनेच्या नेत्यांनी सांगितलं. दरम्यान केळकर यांनी नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी जनसामान्यातील सर्व वर्गाचा पाठिंबा मिळत असताना आता भूमिपुत्रांची संघटना असलेल्या आगरी सेनेचाही पाठिंबा लाभल्यानं महायुतीची ताकद कैक पटीनं वाढली असल्याचं सांगितलं. भिवंडीत दोन भूमिपुत्र एका विरोधात उभे आहेत. त्यातील एक शरद पवारांचे उमेदवार असून आगरी सेना नेमकी कुणाच्या पाठीशी राहील असं विचारलं असता आगरी सेनेचे मेघनाथ पाटील यांनी शरद पवारांवर शरसंधान साधलं. गेली 36 वर्ष आगरी सेनेचं नेटवर्क गावोगावी पोहोचलंय, पण शरद पवारांनी आजवर कधीही आगरी समाजाला सत्तेत सामील करून घेतलेलं नाही. केवळ मार खायला आणि निवडणुकीत पडायला त्यांना आगरी समाज हवा असतो. याचमुळे आगरी सेनेनं भिवंडीतही महायुतीच्या कपिल पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केल्याचं स्पष्ट केलं.
आज आगरी सेनेने ही या चारही जिल्ह्यामध्ये जी संघटना गेली 35-36 वर्ष कार्यरत आहे, यांनी आमच्या महायुतीला भरभक्कम असा पाठिंबा जाहीर केलेला आहे. हजारो कार्यकर्ते त्यांचे या चारही ठिकाणी आहेत. मग ठाणे, पालघर, कल्याण, भिवंडी, नाशिक या ठिकाणी महायुतीचे उमेदवार उभे आहेत आणि मुंबईला देखील महायुतीचे उमेदवार उभे आहेत की ज्या ठिकाणी कार्यरत अशी संघटना आगरी सेना आहे. ही तिसऱ्या वेळेला पाठिंबा महायुतीला दिलाय आणि मी त्याचं स्वागत करतो. आदरणीय नरेंद्र मोदीजी या देशाच्या प्रधानमंत्रीपदी पुन्हा एकदा बसले पाहिजेत आणि देशाची एकता, अखंडता आणि देशाला विकासाकडे नेण्याच्या दृष्टीने त्यांनी हा पाठिंबा जाहीर केल्याबद्दल मी त्यांच्या पाठिंब्याचं स्वागत करतो. भूमिपुत्रांना महायुतीच न्याय देऊ शकते हे या ठिकाणी या माध्यमातून देखील यामुळे अधोरेखित झालेलं आहे.